उत्तम दोन गोष्टीसाठी आभार मानतो एक एवढी अनोखी स्पर्धा त्यांनी जत सारख्या दुष्काळ असलेल्या जत तालुक्यात अशी स्पर्धा घेतली त्याबद्दल आणि दुसरं या माझे आमदार विक्रमदादा सावंत आणि काँग्रेसांना झोपेतून खडबडून जागृत केल्याबद्दल या दोन गोष्टीबद्दल आभार मानतो मी पन्नास हजार लोकसंख्या असलेल्या जतची काळजी करणारे आमदार साहेब आणि राज्य शिंदे सरकार या दोघांची पाच वर्ष सत्ता होती या पाच वर्षाच्या सत्ता काळात त्यांनी जत बदल करून ठेवल्या कुठलीही ठोस कामं झाली नाही फक्त काय चार गटरी केल्या चार रस्ते केल्या ह्याच्या व्यतिरिक्त त्यांच्या काय काळात काही केलं नाही भ्रष्टाचार करून ठेवला त्या नगरपालिके ज्या नगरसेवक असतील नगराध्यक्ष असतील यांच्या नातेकांची लुढवू नाटकांची भ्रष्टाचार इतका पैसा लोभांडाचं काम केलं त्यांनी की जत शहराला या आजच्या गोष्टी जर बाहेर आल्या तर लाज वाटेल एवढा भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे त्यात त्याने एक प्रश्न की तळ्यावर जर बोटी स्पर्धा घेतल्या तर लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो मी विचारतो तळ्यातलं पाणी काय डायरेक्ट लोकांच्या नळात जाऊन तोंडात जाते का था था था। आपली फिल्टर व्यवस्था आहे ना तिथं पाणी स्वच्छता करायची व्यवस्था आहे तिथं मोठी मोठी त्यात फिल्टर होते पाणी पाचवीच्या पोरला जर विचारला तुम्ही तर सांगता येते की बाबा पाणी फिल्टर होऊन येते आणि तिथं तड्यावर लोक शंभर लोक आंदोलन करता येतं पोहत जाते जनावर जाते जनावर धुतली जातात जनावर मरते सगळ्या नंतर पण आपण पाणी तेच पितो ना आता फक्त बोटी स्पर्धा झाल्या म्हणजे पाणी होते का बहुतेक यांना असं वाटेल बोटी स्पर्धा माहित की ह्यांना ती पाणपुरी स्पर्धा आहे का वाटायला पाणपुरी स्पर्धा आहे का किंवा त्या बोटीला नागरिक काय असं वाटायलाय का त्यामुळं त्यांना ते जरा प्रकाश प्रकाशेंना मी विनंती करतो त्यांची भी घेऊन त्यांना जरा सांगा मोठी काय असते ते आणि त्यात दुसरा मुद्दा असा आता तिथं बरेच शेतकरी आता एक शेतकरी उठून बोलायला येतो ते भरमाने म्हणून कोणत्या आहेत त्यांच्या मुला दाबाय तिथं रोज दारून तिथं बाटल्या टाकते घाट कचरा टाकते त्या त्यांच्या मुला तर जरा समजावून सांगावं पाहिजे तळ्यात पाणी पन्नास हजार लोकांच्या अर्जाचा प्रश्न आहे आणि तिथं काही शेतकरी आहेत काही नेते आहेत की त्या तळ्यात जवळजवळ वीस पंचवीस वर्ष फुकटचं पाणी चोरून वापरतात बेकायदेशीरता मी आम्ही स्वतः आम्ही स्वतः तिथं काही जणांच्या मोटरी धरून आम्ही त्या मोटरी जप्त करायला लावल्या होत्या माहिती असेल जवळजवळ तिथं बरेच शेतकरी आहेत की बेकायदेशीर पाणी आणि मी आता यावर आम्ही पूर्ण खोल जाऊ आणि लोकांना दाखवून देऊ की लोकांच्या आरोग्याशी कोण खेळते आणि लोकांच्या ह्याच्या कोण खेळते त्यामुळे ह्या <णिया> स्पर्धेबद्दल लोकांच्या प्रचंड उत्साह आहे प्रचंड आहे आणि हेच त्यांचं दुखणं आहे की बाबा लोकांच्या ते जर स्पर्धा जर हे झाल्या अशा प्रकारच्या तर ह्यांना कुठं तर बाबा पब्लिसिटी मिळेल काय तर धीव होईल आणि आपलं खर्च करू नये त्यामुळं ते उगीच ह्या ह्याच्यात पुरवतात त्यामुळं मी त्यांना विनंती करतो की त्यांनी याच्यावर पूर्ण माहिती घ्यावी आधा ज्या इन्सन की अकल्प खाता आहे म्हणतात त्याप्रमाणे त्यांनी करू नये त्याची पूर्ण माहिती घ्यावी आणि त्याच्यावर तुम्ही बोला ही विनंती करतो